36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आगामी लोकसभा निवडणूक जवळ येताच नाशिक शहराचे पोलीस आयुक्तांनी शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून अधिकाऱ्यांना अलर्ट केले होते. शहरामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असे आदेशित केले होते. लगेच गुंडाविरोधी पथकाने पथक तयार करून अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर लक्ष ठेवून होते. सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम देशी बनावटी पिस्तल घेऊन येत असल्याचं समजलं. मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक परिसरामध्ये गुंडाविरोधी पथकाने देशी कट्टी घेऊन येत असणाऱ्या आरोपींचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलंय. अजय रमेश वाघ, वयवर्ष 19, राहणार पानेवाडी व गौरव पोपट वळवी, वयवर्ष 19, राहणार पानेवाडी असं या इसमांचं नाव आहे. या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील दोन देशी बनावटी पिस्तल आणि जिवंत काडतूस असा एकूण 69,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या इसमांवर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे विनापरवाना शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, तसेच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीतारामजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, Pradeep Chavan, Nivrutti Mali, Ganesh Nagare यांनी ही कारवाई संयुक्तरित्या केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.